MIM आमदार फारुख शाहांकडून दिशादर्शक फलकावर संभाजीनगरचं नाव टाळले, शिवसेना जिल्हाप्रमुख सतीश तात्या महालेंकडून निषेध. याबाबत अधिकृत असे की मनपाच्या क्षेत्रात मूलभूत सोयी सुविधा विकास योजनेअंतर्गत धुळे मनपा क्षेत्रात स्थळ दर्शक व दिशादर्शक फलक बसविणे या कामाचं लोकार्पण MIMचे आमदार डॉक्टर फारुख शाह यांनी केले. या प्रसंगी चाळीसगाव चौफुली या ठिकाणी या फलकाचे अनावरण करण्यात आले, परंतु या फलकात दिशादर्शक फलकामध्ये MIMचे आमदार डॉक्टर फारुख शाह यांनी लावलेले दिशादर्शकावर फलकावर छत्रपती संभाजीनगर शहराचे नाव जाणीवपूर्वक टाळल्याचा आरोप या ठिकाणी शिवसेनेचे जिल्हाप्रमुख यांनी केला असून यासाठी शिंदे गट शिवसेना जिल्हाप्रमुख सतीश तात्या महाले यांनी आपल्या समर्थकांसह दिशादर्शक फलकावरील दौलताबाद नावावर छत्रपती संभाजीनगर शहराचं नाव चिटकवत अनोखे आंदोलन केले व सदर आमदारांचा या ठिकाणी निषेध देखील व्यक्त केला. MIMच्या आमदारांनी जाणीवपूर्वक द्वेष भावनेतून छत्रपती संभाजीनगर नावाचं शहराचं नाव वगळल्याचा गंभीर आरोप सतीश तात्या महाले यांनी केला असून या प्रसंगी या ठिकाणी शिवसेनेचा जयघोष या ठिकाणी करण्यात आला. या प्रकारे कोणत्याही प्रकारचे असे जातीय द्वेष सहन करण्यात येणार नाही असे देखील त्यांनी वृत्तवाहिनीशी बोलताना सांगितले. तर यावेळेस त्यांनी क्रेनच्या साहाय्याने दिशादर्शक फलकाजवळ क्रेन लावून या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर शहराचे नाव दिशादर्शक फलकावर चिटकवले. तर यावेळेस शिंदे गटाचे शिवसेनेचे जिल्हाप्रमुख सतीश तात्या महाले यांनी सांगितले की शासनाच्या निर्णयानुसार सदर छत्रपती संभाजीनगर नाव देण्यात आले असल्याने MIMचे आमदार फारुख शाह यांनी नाव का वगळलं याचा देखील त्यांनी प्रश्न उपस्थित केला आहे. यावेळी शिंदे गटाचे शिवसेना जिल्हाप्रमुख सतीश तात्या महाले, राजू नाना चौधरी, पंकज चौधरी, अनुप महाले, सूर्यकांत महाले, धीरज मोकळे, प्रसाद महाले, सचिन महाले, पंकज नगराडे, आशिष चौधरी, जयेश नरवाडे, जयेश सिंगल, विक्की मेहंदडे, विश्वजित चौगुले, पवन जाधव, केतन जाधव, मनोज नरवाडे, सिद्धार्थ विराट, ऋतिक राजपूत, पवन मराठे, प्रसाद रघुवंशी, संदीप पाटील, धीरज काळे, निखिल मराठे, विष्णू साळवे आदी सर्व पदाधिकारी कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित होते.
धुळे महानगराचे MIM पक्षाचे जे आमदार आहेत डॉक्टर फारुख शाह यांनी महानगरामध्ये विविध ठिकाणी दिशादर्शक बोर्ड लावण्याची संकल्पना त्यांची होती, त्यानुसार काही ठिकाणी बोर्ड लावले, परंतु छत्रपती संभाजीनगरकडे जाणाऱ्या प्रमुख राष्ट्रीय महामार्गावर धुळे महानगराच्या मधोमध त्यांनी जो बोर्ड लावला त्यावर गरताड, वेरूळ, दौलताबाद अशा लहान लहान गावांचे नावं टाकले आणि ज्या गावाला जो धुळे शहरापेक्षा, धुळे महानगरापेक्षा 5 पटीने मोठं असलेलं छत्रपती संभाजीनगर हे औरंगाबादचं जे नामकरण महाराष्ट्र शासनाने गॅझेट प्रकाशित करून छत्रपती संभाजीनगर नामकरण केलेलं आहे, ते नाव न टाकता त्या ठिकाणी या लहान लहान गावांचे नावं टाकण्यात आले. म्हणून धुळे जिल्हा शिवसेनेच्या वतीने आम्ही या ठिकाणी त्या दिशादर्शक फलकाचा त्या ठिकाणी जे संकल्पना ज्यांची होती त्यांचा निषेध करून व छत्रपती संभाजी महाराजांचा तुम्हाला द्वेष आहे का? महाराष्ट्र शासनाचं गॅजेट तुम्हाला कबूल नाही का? महाराष्ट्र शासनाने जे छत्रपती संभाजीनगर जे नामकरण केलेलं आहे त्याचा उल्लेख त्या दिशादर्शक फलकामध्ये न होता, म्हणून आम्ही स्वतः शिवसेना धुळे जिल्ह्याच्या वतीने छत्रपती संभाजीनगर नामकरणाचं रेडियमचं त्या नाव त्या ठिकाणी त्या दिशादर्शक फलकावर लावून आम्ही त्या ठिकाणी आता धुळेकर किंवा इतर कुठलीही जनता या रस्त्याने जात असताना त्यांना कळायला पाहिजे की हा रस्ता छत्रपती संभाजीनगरकडे जाणार आहे, म्हणून आम्ही त्या ठिकाणी ते छत्रपती संभाजीनगर नाव चिपकवून त्या दिशादर्शक फलकाचा आज खरोखररित्या आज उद्घाटन करण्यात आलेलं असं.
आता एक इशारा.
मी काय काम करत असेल त्या कामाला आमचा जे काम तत्वाने केलं जात असेल, योग्य काम केलं जात असेल त्यांचा त्या कामाला आमचा विरोध नाही, परंतु एखाद्या व्यक्तीच्या बाबतीत, एखाद्या राष्ट्रपुरुषाच्या बाबतीत किंवा शासनाच्या एखाद्या महत्त्वाच्या निर्णयाला जर तुम्ही विरोध करून जर काम करत असाल तर शिवसेना धुळे जिल्हा ही कदापि सहन करणार नाही. औरंगजेबाने आणि मुघलांनी त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांना, छत्रपती संभाजी महाराजांना लाखोच्या संख्येने सैन्य घेऊन सुद्धा दाबण्याचा प्रयत्न केला, ते दाबले नाही गेले तर त्यांचे वंशज या ठिकाणी कुठे दाबले जाणार आहे. म्हणून आम्ही या ठिकाणी प्रकर्षाने आवर्जून सांगू इच्छितो की अशा पद्धतीने जर हिंदुत्ववादी भावना जर दुखावण्याचं काम करून जर तुम्ही तुमचं स्वतःचं जर काही इस्पित साध्य करण्याचा प्रयत्न करत असाल तर कुठल्याही परिस्थितीमध्ये तुमच्या या उद्दिष्टांना आम्ही त्या ठिकाणी मूठमाती देऊन टाकू. कुठल्याही प्रकारे तुमचे उद्दिष्ट आम्ही साध्य होऊ देणार नाही आणि आम्ही कदापि या ठिकाणी शांत बसणार नाही. म्हणून जे शहर आता शांत आहे ते शहर शांत ठेवण्याचा प्रयत्न जबाबदारी म्हणून त्या आमदारांनी सुद्धा ते करायला पाहिजे. आम्ही आमची जबाबदारी म्हणून शासनाने प्रकाशित केलेलं गॅझेट जे छत्रपती संभाजीनगर ते नामकरण त्या ठिकाणी करण्यात आलेलं नव्हतं, म्हणून त्या नामकरणाचं स्टिकर त्या ठिकाणी आम्ही रेडियमचा लावलेलं आहे. कुठल्याही प्रकारचं चुकीचं काम आम्ही केलेलं नाही आणि खरोखर आज सार्थ ठरलेलं आहे. तो दिशादर्शक बोर्ड जो लावण्यात आलेला आहे तो छत्रपती संभाजीनगरकडे जाणारा दिशादर्शक फलक आहे. हे आम्ही आज रित्या त्या ठिकाणी काम केलेलं आहे. याला जर कोणी विरोध करण्याचा प्रयत्न जर केला तर आम्ही जशास तसं उत्तर देण्यामध्ये टसूभर पण मागे सरकणार नाही असं या ठिकाणी इशारा देतोय.
बरं तात्या.